Indian Institute of Technology I I T इंदूरच्या संशोधनातून असे दिसून आले आहे की कोरोना विषाणूच्या डेल्टा प्रकारामुळे सायलेंट हार्ट अटॅक आणि थायरॉईडसारख्या समस्या देखील उद्भवत आहेत. हे संशोधन Indian Council of Medical Research I C M आरच्या सहकार्याने करण्यात आले आहे. हे संशोधन जर्नल ऑफ प्रोटिओम रिसर्चमध्ये प्रकाशित झाले आहे. त्यात कोविडच्या वेगवेगळ्या प्रकारांचा मानवी शरीरावर कसा परिणाम झाला हे स्पष्ट केले. या संशोधनामुळे कोविड नाईन्टीनमुळे गुंतागुंत कशी होते हे समजून घेण्यास मदत होईल आणि भविष्यात चांगले निदान आणि उपचार होऊ शकतात. या संशोधनात कोविड नाईन्टीनच्या वाईल्ड प्रकार, मूळ प्रकार, अल्फा, बीटा, गामा आणि डेल्टाशी संबंधित प्रमुख जैवरासायनिक, रक्तविज्ञान, लिपिडोमिक आणि चयापचय बदलांचा अभ्यास करण्यात आला आहे. यासाठी देशातील कोविड नाईन्टीनच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेतील तीन हजार एकशे चौतीस रुग्णांचा डेटा घेण्यात आला. संशोधनासाठी मशीन लर्निंग वापरून C reactive protein, D dimer, ferritin, neutrophils, पांढरा रक्तपेशी डब्ल्यू बी सी संख्या, लिम्फोसाइट्स, युरिया, क्रिएटिन आणि लेप हे संशोधन I I T इंदूरचे डॉक्टर हेमचंद्र झा आणि K I M S Bhubaneswar doctor Nirmal Kumar Mohkud यांनी केले. I I T प्रयागराजच्या प्राध्यापक सोनाली अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांच्या डेटाचे विश्लेषण करण्यात आले. हा अभ्यास बुद्धदेव बराल हा अभ्यास बुधदेव बराल, वैशाली सैनी, सिद्धार्थ सिंग, तरुण प्रकाश वर्मा, देवकुमार रथ, ज्योतिर्मयी बहिनीपती, प्रियदर्शिनी पांडा, शुभांगू पात्रो, नम्रता मिश्रा, मानस रंजन बेहेरा, कार्तिक मृदुली, हेमंत सिंग परमार, महारा कुमार यांनी केले. विषाणूचे परिणाम समजून घेण्यासाठी रुग्णांच्या डेटा व्यतिरिक्त संशोधकांनी स्पाइक प्रथिनांच्या संपर्कात आलेल्या फुफ्फुस आणि कोलन पेशींचा देखील अभ्यास केला. त्यामध्ये असे आढळून आले आहे की डेल्टा प्रकारामुळे शरीराच्या रासायनिक संतुलनात सर्वात मोठा अडथळा निर्माण झाला. हे कॅटेकोलामाइन आणि थायरॉइड संप्रेरक उत्पादनाशी संबंधित मार्गावर परिणाम करते, ज्यामुळे मुख हृदय अपयश आणि थायरॉइड समस्या उद्भवतात. या निष्कर्षाला एका मेटा विश्लेषणाने देखील समर्थन दिले, ज्यामध्ये युरिया आणि अमिनो आम्ल चयापचयातील अडथळ्यांकडे लक्ष वेधले गेले.